हे बघा माझं गार्डन आणि बघा किती पाऊस येऊन राहिला, आभाळ बघा. आणि हे बघा केळ्याचं झाड आहे ना, ह्या केळ्याच्या झाडाला फूल लागलं आहे बघा, कळी लागली आहे, फूल फूल लागलं आहे केळाच्या झाडाला, दिसलं का? आणि पाऊस पण येत आहे. हे पेरूचं झाड, हे पपईचं झाड, हे आवळ्याचं झाड, तिकडे इडलिंबूचं झाड आहे, त्याच्या बाजूला सोनचाफा आहे. आणि हे शेवग्याचं झाड बघा, मी तोडलं तर त्याला आता पानं फुटले आहे बघा, तोडायचं आहे पूर्ण मुळासकट खाली. हे खोळपा वरचं तोडलं, हे तीन फूट जी जागा आहे ना तिथे तो अंदर गेला आहे मुळं, तर ते तोडून टाकावं लागेल. रामफळाचं झाड बघा, दोन रामफळाचे झाडं लागले बघा. पाऊस सुरूच आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझ्या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या गार्डनमधले फळं, फुलं, झाडं दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. हे बघा शोचं झाड आहे, किती छान आहे बघा, पानं किती छान फुटली, छान पानं पहा किती सुंदर आहे याचे. हे झाड बघा शोचं आहे, हे मनी प्लांट, हे धोपा, कलरफुल धोपा आहे हा बघा. हे पण शोचंच झाड आहे. हे स्नेक प्लांट, याला हे असे पिवळे पट्टे असतात ते नाही आहे माझ्या झाडाला, पिवळे पट्टे असतात, ऑक्सिजन देते हे झाड स्नेक प्लांट. हे म्हटलं याला असे पिवळे पानं पट्टे असतात. हे दुसरा धोपा शोचा. हे बघा मनी प्लांट. हे बघा मँगोचं झाड आहे, बघू शकता किती मोठं झालं बघा तुम्ही.
हे बघा हँगिंग, हँगिंगमध्ये छान दिसते हे बघा. हे सीताफळाचं झाड, याला बघा सीताफळ लागले, छोटी आहे खूप. हे झाड जुनं आहे, पंधरा वगैरे वर्ष झाली होती. आता हे छोटे छोटे येतात, पहिले खूप छान मोठे मोठे यायचे. आणि हे हापूस आंबा, हे इकडे बघा कुंडीमध्ये आभाळ बघा किती, आता पाऊस येऊन गेला. हे बघा शोचं झाड, लाल पट्टे. असं हे कत्था आहे, याला कत्था शेड आहे, याला हिरवं आहे. हे आता लावलं मी. हे पिवळं शेड आहे याला, हे कत्था आणि हे पिवळं. हे बघा शोचं, हे पण आहे शोचं. हे बघा किती छान दिसत आहे. हे असं हँगिंगला लावलं तर छान वाटेल. हे तर खूप होतं, हे तोडून टाकलं मी. हे जास्वंद आहे बडींचा. हे बघा याला केशरी फुलं लागतात हे याला. आणि हे कृष्ण कमळ, हे इडी लिंबूचं झाड, याला लांगा लागायचे इडीला. हे बघा शेवंतीचं झाड आहे, हे शोचं झाड. आणि हे बघा हळदी कुंकाचं झाड, हळदी कुंकाचं झाड म्हणतात याला. हे बडींचं जास्वंद आहे. आणि इकडे बघा खायच्या पानाचे झाड आहे, खायचे पानं नसते का विड्याचे, त्याचं झाड आहे. हे आवळ्याचं झाड, हे सोनचाफा. फुलं नाही लागली, एक मोठी झाड फांदी होती तुटली, फुलं लागायची. हे बघा ह्या झाडाला छान फुलं लागतात. हे कॅक्टस, याला पण छान फुलं लागतात. हे शेवग्याचं झाड आहे, पूर्ण तोडलं आहे, खोडं पडली आहे, आता हे तोडायचं आहे. पूर्ण भिंतीमध्ये वगैरे मुळ जाते म्हणून हे तोडायचं आहे. हा वेल बघा, याला पण छान फुलं लागतात. ह्या झाडावर गेला आहे, केशरी फुलं लागतात घंटा. हे बघा शोचं झाड, किती छान पानं आहे याची.
हे सदाफुलीचं झाड, पारी स स सदाफुलीचं, स्वस्तिकही म्हणतात कोणी. हे बघा कारल्याचा वेल, ह्याला कारले लागले. हे बघा कारले. हे अंजीरचं झाड आहे, अंजीर, अंजीरचं झाड बघा. हे बघा कडुलिंबाचं झाड आहे, याच्यावर मनी प्लांट. खालचा भाग मी तोडून टाकला. हे आमचा मागचा भाग आहे. इकडे खूप खाली लागलं होतं मनी प्लांट, मी तोडून टाकलं. आता वर. हे बघा इकडे पपईचं झाड आहे, पपया लागल्या बघा बाहेर. हे बघा वडाचं झाड भिंतीला लागलं आहे. हे आमच्या घराचा मागचा साईड. ही आमची विहीर. हे बघा संत्र्याचं झाड, संत्र लागले. गुलाबाचं फुल बघा. हे बघा पारिजातकाचं झाड, पारिजातकाची फुलं पडले. हे लिंबूचं झाड, ह्याला लिंबू लागले. हे बघा वर आहे लिंबू. लिंबू दिसलं? हे बघा लिंबू. इकडे संत्रा, इकडे लिंबू, इकडे संत्रा. हे बघा लिंबू. बघा अंधार आहे. हे शोचं झाड बघा, याचे पानं बघा कथ्थी आहे.
ते झाड कथ्था आहे, मी तुम्हाला आता ते दाखवलं ते. आणि हे बघा, हे असं पिवळं आणि पोपटी आहे. हा किती सुंदर वाटतं, हिरवं पिवळं आणि ते कथ्थ आहे. वांग्याचं झाड, हे मिरची, हे मिरच्या लागली. हे बघा मिरची, हे याला पण फुलं लागतात केश कथ्थ्या कलर. तर हे पोपटी आहे पहा, तसं पिव हे पोपटी पिवळं. इकडे मनी प्लॅन्ट तोडलं तरी लागतं. हे बटमोगरा, हे बोगनवेल पूर्ण कटाई केली मी याची. हे कुंदाचे झाड, हे गुलाबाचं गुलाबी कटिंग केली मी सगळी छान. हे बघा किती छान फुलं लागली. किती मोठं झालं आहे बघा. इकडे गुलाबच गुलाब आहे, गुलाब. हे गुलाबाचं फुल बघा, बडी पिवळा गुलाब आहे. इथे पिवळी कळी लागली आहे. हे कुंदाचं फुल, हे बघा, हे पिवळं पिवळी कळी लागली आहे. अरे नाजूक आहे. हे बघा, हे बघा बेलाचं झाड आहे. बेल मोठे मोठे पानं आहे. तिकडे कापसाचं झाड लागलं आहे, बी टाकलं तर म्हणा कापसाचं. याला पण फुलं लागतात. हे रामफळाचे झाड तीन होत. हे जास्वंदाचे कटिंग केली सगळे.
हे बघा, हे असं झाड आहे. हे हे पिवळं आहे, हे पांढरं शेडी, हिरवं पांढरं. तसंच कत्थ पण आहे, ते पण दाखवते तुम्हाला. कटिंग केली पूर्ण. हे बघा, हे असं तसं लाल आहे. हे ते पी पांढरं हिरवं, हे लाल आहे, बघू शकता. हे असे दोन प्रकार असते सगळे झा झाडांचे. हे स्नेक प्लॅन्टचं झाड आहे. हे विड्याच्या पानाचं आहे, पण डब्यात लावलं. हे बेलाचं झाड आहे. हे सीताफळाचं झाड. हे मोगऱ्याचं झाड. हे कुंदाचं. हे बघा गुलाबाचं. इकडे आणून ठेवलं ऊन. तिकडे होतं, पाऊस आला तर म्हटलं वाळून जाईल. एक तर वाळलं. हे बघ बडिंगचं गुलाब, कळी लागली याला. इकडे ऊन लागावं म्हणून ठेवलं मी, हे राहिलं. या कुंडीत होतं तर ते मरून गेलं. हे एक लावलं आहे, खोड पडलं आहे बघा. हे झाड शेवग्याचं तोडलं बा, त्याला पाणीही फुटलं. हे केळाचं झाड बघा, त्याचे खालचे खालचे पानं तोडून टाकले मी. आणि याला बघा केळं आता लागेल, कळी लागली. मला आजच दिसलं ते, कळी लागली. हे इकडे कुंदाची झाडं. आणि हे बघा सीताफळाचं झाड आहे इथे. सीताफळ लागली आहे याला. हे हे पेरूचं झाड, पेरू काल लागले होत, काल मोठं लागलं होता, पडला मग. हे बेलाचं झाड आहे बघा इथे अजून. आणि हे बघा हे, आणि इथेच बघा हे, हे बघा इथेच वेल आहे अपराजिताचा. निळे निळे फुलं बघ दिसलं, हे बघा अपराजिताचा. हे बघा अपराजिताची फुलं.
हा बटमोगरा. हे बघा वेल, वेल दोडक्याचा गलगली म्हणतात त्याला. हा बाई गलगला लागला, दिसला? हे बघा गलगला इथे ठेवला आहे मी. कोणी नेतात मग तोडून बाहेर, खूप जणांनी नेले. इकडे बघा कारले पिकून चालले. हा बाहेर लागला तो. हा दोन ला आहे आहे. इकडे पण आहे सदाफुली. हे बघा हे झाड, हे आंबाडीचं बघा, आंबाडी फुल लागलं आहे बघा याला आंबाडीला. हे इकडे मी याचं लावलं अंजीरचं झाड लावलं पा लागलं. हे बघा गलगले लागले याला, गलगले म्हणतात याला. हे गलगले दिसलं? हे बघा गुलाबाचं झाड, हे बटन गुलाब आहे. किती कटिंग केलं तरी लागतं. हे बघा भोपळा, हे बघा हे शोचं झाड आहे, याची कटिंग केली. हे जास्वंदाचं झाड. हे बघा आंब्याचं झाड आपोआप लागलं. हे पण पेरूचं झाड आपोआप लागलं. हे जा जास्वंद, हा पिवळा जास्वंद आहे, हे फुल लागलं वर. आता पाऊस यायला आणि सूर्यही निघाला. बघू शकता वर आभाळ, पिवळं फुल लागलं बघा जास्वंदाचं. ह्या कळ्या, कळी पिवळा जास्वंद किती मोठं झालं आहे. इकडे पण केळाची झाड आहे जास्वंदाचं बघा, लाल जास्वंद. इकडे एक हे लाल कण्हेर, हे बघ लाल कण्हेर, हे बघा लाल कण्हेर, पांढरा पण कण्हेर आहे याच्यात. आणि हे इथे डाळिंबाचं झाड आहे बघा. माझे होतं मोठं डाळिंबाचं झाड, तोडलं. हे अजून आपोआप लागली डाळिंब, बिया पडतात. हे बघा जास्वंद.
हे बघा लाल जास लाल जास्वंद गणपतीला प्रिय आहे ना, तोडते हे लाल. हे बघा इकडे आहे लाल, हे तोडते. हे कॅक्टस बघा, पिवळं कॅक्टस, पिवळं कॅक्टस. हे केशरी कॅक्टस, लिल्ली. हे बघा आवळ्याचं झाड. हे झाड बघा, याला नेहमी कटिंग करत राहते मी. पपईचं झाड इकडे पण लावलं, विड्याचे पानाचे झाड. हा धोपा. इकडे हे आंब्याचं झाड आपोआप लागले. हे विद्येचं झाड हे बघा कुंडीत आहे. हे पेरूचं झाड खूप लागले पेरू, कोणी खात नाही. हा बघा. आणि हे झाड बघा लाल आहे, शोचं खूप लाल पण असते, खूप लाल भडक कत्थ. हे लालसर आहे. याला पोपटी दाखवते मी तुम्हाला. हे पोपटी झाड, ते कत्थ आहे आणि हे पोपटी. हे रुईचं झाड, हे मैदीचं झाड. हे बघा गुलाब लागले. हे लाल जास्वंद आहे. आणि इकडे पण ही मद्रासी अबोली आहे. हे पांढरं. हे बघा मद्रासी अबोली मोठी झाली आता, फुल हे लागत आहे याला. इकडे हे बघा ते केशरी, तो पांढरा, हा केशरी जांभळा, राणी कलर पण असते असं. हे इकडे पांढरा. आणि हे चंपाचे झाड, सोनचा चाफा, चाफा हा पिवळा चाफा आहे, लाल चाफा आहे, राणी कलर. इकडे पांढरा आहे. इकडे सीताफळ लागले बघा. हे बघा, हे फुल तोडून टाकते देवाला. हे लाल मेहंदी, हे बघा, ही हिरवी आहे, ही लाल. आणि हे बघा, हे याला छान फुलं लागतात. हे बघा, हे आणि ह्या पेरूच्या झाडावर बघा वा याचा वेल वाढत आहे, वालाचा वाल किती मोठा झाला बघा. इकडे ऊन पण लागते, त्यामुळे शेंगा पण लागेल याला वालाचं. हो, इकडे मोठा झाला आहे. बाकीचे लावले ते पाण्याने मरून गेले, हे पण मोठं झाला वाल, वालाचा वेल. पेरूच्या झाडावर वाल तरी मिळेल शेंगा. आणि हे सोनचाफ्याचं झाड. माझं गार्डन कसं वाटलं तुम्हाला? आणि हे अंजीरचं झाड. माझं गार्डन कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.